देवळी तहसीलमधील काल दिनांक 20/8/2024 रोजी संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेचे गेल्या 2 ते 3 महिन्यानंतर मीटिंग घेण्यात आली. यामध्ये जवळपास अंदाजे 700 फॉर्म आले होते. त्यांच्यात काही त्रुट्या आढळल्या, त्या कारणानं कोतवालाच्या माध्यमातून किंवा लाभार्थ्यांना फोनद्वारे कळविण्यात आले की आपल्या काही त्रुट्या जाणवलेल्या आहेत, त्या पूर्णतः त्वरित कराव्या असे सांगण्यात आले, जेणेकरून संजय गांधी निराधार योजनेचे व श्रावणबाळ योजनेचा आपल्याला लाभ मिळावा अशा सूचना दिल्या. या मीटिंगला संजय गांधी निराधार योजनेचे नायब तहसीलदार जावेदवार, अध्यक्ष किशोर गौळकर, निलिमा पळसकर, विनोद राठोड, नंदू वैद्य, मोहन पोळेकर, मानसिंग झंझोटी, माधुरी इंगळे यांच्या समक्ष संजय गांधी निराधार व श्रावणबाळ योजना यांची मीटिंग पार पडली.
सर्वप्रथम आमच्या नवीन रुजू झालेल्या नायब तहसीलदार संजय गांधीच्या आमच्या जादेवार मॅडम यांनी नुकताच या ठिकाणी गेल्या 2 दिवसाआधी या विभागाचा चार्ज स्वीकारला आणि आज पहिलीच ही मिटिंग आमची त्यांच्या नेतृत्वामध्ये आज होत आहे. सर्वप्रथम मी संजय गांधी निराधार समितीचा अध्यक्ष या नात्याने जादेवार मॅडमचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो, सर्व समितीच्या वतीने स्वागत करतो. खरं म्हणजे जादेवार मॅडमनी या ठिकाणी चार्ज घेतल्यानंतर आणि याआधी ज्या आमच्या पारांजे मॅडम होत्या, ज्या विभागाच्या नायब तहसीलदार होत्या, यांचा आणि त्यांचा या ठिकाणी संयुक्त आजच्या या बैठकीला खऱ्या अर्थानं दोघांचं योगदान आहे आणि या दोघींचं योगदान असल्यामुळे आजच्या या श्रावणबाळ आणि संजय गांधी समितीच्या या आजच्या मीटिंगमध्ये जवळपास 700च्या वर केसेस निराधार लाभार्थ्यांच्या आज आम्ही सर्व समितीच्या वतीनं या ठिकाणी मंजूर केल्या. त्याबद्दल मी सर्व समितीचं आणि आमच्या नायब तहसीलदार जादेवार मॅडम यांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो. खरे म्हणजे गेल्या 2 महिन्यापासून या ठिकाणी लोकसभेची आचारसंहिता असल्यामुळे अनेक निराधार लाभार्थ्यांचे प्रकरण या ठिकाणी प्रलंबित होते आणि त्यामुळे आमच्या या मीटिंगला आज या ठिकाणी आम्ही सर्वच्या सर्व केसेस, जेणेकरून या तालुक्यातल्या ज्या अनेक लोकांचे प्रकरणे प्रलंबित होते त्यांना सगळ्यांना या ठिकाणी फोनद्वारे, पत्राद्वारे निरोप देऊन त्यांना सूचना केल्या की ज्यांच्या कोणाच्या या प्रकरणाच्या बाबतीत काही त्रुटी असतील, काही या ठिकाणी त्यांचे प्रकरण डॉक्युमेंट कमी, मॅडम कोतवाला पटवाऱ्यांच्या मार्फत गावागावात या ठिकाणी सूचना दिल्या. आमच्या प्रकरणाला जे काही डॉक्युमेंट कमी असतील ते लावून घेण्यात आले आणि गेले ते प्रकरण पूर्ण झाले आणि आज ते संपूर्ण प्रकरणाचा निपटारा आज आमच्या या समितीच्या वतीने या ठिकाणी झालेला आहे. त्याबद्दल मी सर्व सदस्यांचं, मॅडमचं या ठिकाणी मनापासून धन्यवाद देतो, त्यांचं कौतुक करतो. धन्यवाद.
माझा एक सर एक योजना असो ज्याच्यामध्ये भरपूरसे लाभार्थ्याचे पैसे आले नाही, काही लोकांचं असं म्हणणं आहे, नाही, त्याच्याबद्दल काय सांगणार?
त्याच्यामध्ये मी तुम्हाला असं सांगतो की आम्ही नुकतीच आता maharashtra शासनाने संजय गांधी निराधार असो, योजनेचे कोणतेही पैसे असो, हे DBT मार्फत आपण सरकारने त्या डायरेक्ट लाभार्थ्याच्या खात्यामध्ये देण्याचा निर्णय घेतला आहे. सुरुवातीला असं होत होतं की DBT link नसल्यामुळे अनेक लाभार्थ्याचे पैसे हे कोणाच्या खात्यात जात होते. कोणी कोणी लाभार्थी हे अकाउंट नसल्यामुळे, नवरा आणि बायको दोघांचे जॉईंट अकाउंट असल्यामुळे त्या खात्यात पैसे जायला विलंब होत होता किंवा अनेक अडचणी उभ्या होत होत्या. परंतु शासनाने आता DBT मार्फत डायरेक्ट त्या लाभार्थ्याला त्याचा लाभ आणि त्याच्या खात्यात ते पैसे जाणार आहे. त्याच्यामुळे आमच्या या ठिकाणी परांजे मॅडम ज्या होत्या त्यांनी या ठिकाणी DBTचे जवळपास प्रकरणे लोकांचे लिंक करून घेतले. थोडेबहुत जे काही राहिले होते ते आता मॅडमनी सुद्धा या ठिकाणी चार्ज हाती घेतल्यामुळे उर्वरित लोकांना ज्यांना पैसे मिळाले नाही अशा लोकांचे DBT करून त्या लोकांना सुद्धा लाभ देण्याचा प्रयत्न आमच्या विभागाच्या वतीने होणार आहे.
maharashtra TV24 करिता संतोष देशमुख, वर्धा.
अगडम बगडम तिगडम Nagpur में होगा चीन टपाक डमडम। जादुई दुनिया के नए नए चमत्कार अब Nagpur में पहली बार डायनासोर, गॉडजिला और गोरिल्ला और आदमखोर भेड़िया एक मंच पर एक साथ। 13 अगस्त से रोजाना 3 शो, 1, 5 और रात 8 बजे विदर्भ हिंदी साहित्य सम्मेलन, झांसी रानी चौक, Nagpur में। बुकिंग्स के लिए विजिट करें www.badshahmagicalworld.com।
Karnataka के पक्षीराजपुरा गांव की हक्की पिक्की जनजाति द्वारा 108 सूखी और हरी जड़ी बूटियों को मिलाकर बनाया जाता है। ये आदिवासी लोग सालों से इस तेल का इस्तेमाल करते आ रहे हैं, इसलिए आज तक इन्हें बालों से जुड़ी कोई भी समस्या नहीं हुई है। इस तेल से बालों का झड़ना, गंजापन, बालों का कमजोर होना जैसी दर्जनों समस्याएं चुटकियों में ठीक हो जाती हैं। इतना ही नहीं, ये तेल बालों को घना करता है, नए बाल उगाने और बालों को लंबा करने में भी मदद करता है। अभी तक लाखों लोग इस तेल का इस्तेमाल करके अपने बालों की दिक्कतों को दूर कर चुके हैं। इस तेल को ऑर्डर करने के लिए आप स्क्रीन पर दिख रहे नंबर पर कॉल कर सकते हैं।